आदरणीय DCP madam, Tuliz विभागाचे ACP Umesh Mane Patil साहेब, उपस्थित सर्व पोलीस स्टेशनचे म्हणजे वसई विभागात वसई झोनमधले 6 पोलीस स्टेशनचे सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, इतर अधिकारी आणि 6 पोलीस स्टेशनचे सर्व शांतता कमिटीचे सदस्य त्या त्या पोलीस स्टेशनचे. तर तुम्ही आमच्या या शांतता कमिटीच्या बैठकीला या ठिकाणी हजर झाला त्याबद्दल तुमचे सगळ्यात आधी स्वागत करते. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीच्या स्थापनाच यासाठी झालेली आहे की पूर्ण पोलीस स्टेशनच्या जे काही ज्युरिडिक्शन आहे त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण राहावं, पोलीस आणि जनता यांच्यामधले संबंध चांगले राहावेत आणि एक वातावरण म्हणजे कायम सामाजिक सलोखा हा राहिला पाहिजे, यासाठी वारंवार शांतता कमिटीच्या मीटिंग बोलवल्या जातात आणि समाजामध्ये काय झालेलं आहे त्यामुळे बऱ्यापैकी आम्हाला पोलिसांना समजत असतं. आता ही जी काही झोन स्तरावर जी शांतता कमिटीची बैठक बोलवलेली आहे त्याचा उद्देश आहे की कारण आगामी काळात येणारे सण, बऱ्याच वेळेला आपल्याकडं वर्षानुवर्ष आपण अनेक सण मनवत असतो आणि प्रत्येक सणाचा एक इतिहास असतो, म्हणजे प्रत्येक सणामध्ये काहीतरी आपल्याला चांगली गोष्ट शिकवण्यासारखी असते आणि त्यानुसार आपण त्या गोष्टी करत असतो. आता आगामी सणात बघितलं तर 25 आणि 26 तारखेला होळी आणि धुलिवंदन आहे, 28 तारखेला शिवजयंती आहे, 9 तारखेला गुढीपाडवा आहे, त्यानंतर 11 तारखेला रमजान ईद आहे 11 एप्रिलला, त्यानंतर 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, त्यानंतर 17 एप्रिलला रामनवमी आहे, 21 एप्रिलला महावीर जयंती आहे आणि 23 एप्रिलला हनुमान जयंती आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इलेक्शनसुद्धा आहेत लोकसभेच्या, म्हणजे त्याची आचारसंहिता ह्या 2-3 दिवसापासून 2-3 दिवसात लागू होऊ शकते. आपल्याकडे जर बघितलं हे जे सण साजरे होतात याच्या पाठीमागे जर बघितलं होळी का साजरी केली जाते, तर कुठल्याही चांगल्या गोष्टीचा वाईटावर विजय जो काही स्थापन होतो, म्हणजे चांगल्या गोष्टीचं प्रतीक म्हणून आपण ही होळिका जी काही राक्षसीन होती त्याचं विष्णुदेवानं दहन केलं होतं म्हणून आपण होळीचं दहन करतो, म्हणजे होळीला पेटवली जाते, तर त्या दृष्टीने ते केलं जातं. शिवजयंती आता आपण तारखेनुसार केली, त्यानंतर तिथीनुसार साजरी करतो, त्यानंतर गुढीपाडवाही करतो, एक समृद्धीचं प्रतीक आहे, शांतता आहे, नवीन वर्ष आहे म्हणून गुढीपाडवा साजरा करतो. त्यानंतर रमजान ईद आहे. रमजान ईदला झालं की ह्या महिना हा एकदम पवित्र महिना आहे, यामध्ये अल्लाची इबादत खूप केली जाते. असं म्हटलं जातं की या महिन्यामध्ये कुराणाचं निर्मिती झालेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात कुराणाचं वाचन केलं जाते. आणि त्यानंतर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. सगळ्या माहिती आहे की भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर यांच्या मोठ्या प्रमाणात आपण जयंती साजरी करतो. म्हणजे असं प्रत्येक सणाला काहीतरी महत्त्व आहे.
आणि त्या दृष्टीनं आपण ते खूप चांगल्या प्रकारे साजरंही करतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये असंही होते की सण बाजूला राहतो, त्याचं महत्त्व बाजूला राहतो आणि नको त्या गोष्टीसाठी आपल्या इकडं बऱ्या प्रमाणात चालू राहतात. तर शांतता कमिटीची बैठक यासाठीच बोलवलेली आहे की समाजामध्ये ज्यावेळेला हे सण साजरे होतात, आपल्या इकडे माहिती आहे की त्याच्याबरोबर गुड फ्रायडे पण आहे आणि ईस्टर आहे. ते महत्त्वाचं आहे की गुड फ्रायडे आणि ईस्टर. गुड फ्रायडेला असं म्हटलं जातं की येशू ख्रिस्तांना क्रॉसवर चढवलं होतं आणि ईस्टरला असं म्हटलं जातं की त्यांचा पुनर्जन्म झाला तिसऱ्या दिवशी. त्यामुळे हे सगळे जे सण आहेत हे अशा प्रकारे साजरे केले जातात आणि हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि इतर धर्मीय सगळे एकत्रित येऊन या ठिकाणी सण साजरे होतात. म्हणजे मी आता जवळजवळ 1.75 वर्ष वसई विभागामध्ये आहे. मी स्वतः बघितलेलं आहे की इथं खूप सलोख्याचं, एकोप्याचं वातावरण आहे. बऱ्याच वेळेला मी बघितलेलं आहे की जामा मस्जिद जे आहे आमची दीनदयाल नगरचे, ते बऱ्याच वेळेला गणपतीच्या ज्या मिरवणूक निघतात, हे निघतात, तर त्यांना पाणी वाटणं, त्यांना चहा देणं, बऱ्याच वेळेला इफ्तार पार्टीला आपले हिंदू पण असतात. म्हणजे असं एक सलोख्याचं वातावरण आहे आणि हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. परंतु भविष्यामध्ये सुद्धा आता इलेक्शन आहे आणि अजून सण आहेत, तर त्याच्या अनुषंगानं सुद्धा तुम्हाला सतर्क राहायचं आहे. शांतता कमिटीच्या ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अफवा असतील किंवा काही संशयित असं आढळून आल्या दिसल्यास ते तात्काळ पोलिसांना कळवायचं आहे. आजकाल सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे सोशल मीडियाचा. तर बऱ्याच वेळेला एखादा पोस्ट व्हायरल होते, आपण क्षणाचाही विचार न करता ती पोस्ट पुढं म्हणजे फॉरवर्ड करतो आणि त्यातून आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळं इथून पुढचा काळ हा फार एकदम जोखमीचा आहे. तुम्ही प्रत्येकानं सोशल मीडिया खूप सतर्कतेनं हाताळला पाहिजे. कुठलीही येणारी गोष्ट 10 वेळा विचार करून ती फॉरवर्ड केली पाहिजे, कारण त्याच्यामुळं तुमच्या आयुष्यामध्ये मोठा परिणाम घडून येणार आहे. त्यामुळं या सगळ्या सोशल मीडियापासून थोडं सावधानगी बाळगली पाहिजे. आज मॅडम या ठिकाणी तुमचा प्रश्नोत्तराचा पहिल्यांदा एक सेशन होईल आणि त्यानंतर तुम्हाला मॅडम मार्गदर्शन करतील. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.